महाराष्ट्र आपण बघू शकतो आज वीस वर्षाखालील फ्रीस्टाईल राज्य अजिंक्यपद निवड चाचणी सातारा जिल्हा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या वतीने आयोजित या स्पर्धा या स्पर्धेचा दुसरा दिवस आणि महिला गटातील भव्य दिव्य या ठिकाणी उद्घाटन सोहळा काल संपन्न झाला आणि आजच्या या दुसऱ्या सत्रात दुसऱ्या दिवशी महिलांची एक तगडी कुस्ती या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या हस्ते लागत आहेत. शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या कौशल्या वाघ मॅडम, त्याचबरोबर सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस धनाजी पाटील काका, प्राध्यापक एन I S कुस्ती कोच अमोल साठे सर, आंतरराष्ट्रीय महिला पैलवान वेदिका पवार यांचे पिताश्री सन्माननीय अतुलभाऊ पवार, त्याचबरोबर सर्व मान्यवर मंडळी यांच्या हस्ते या कुस्तीला सुरुवात होत आहे. ओके, या बाजूला पंचमंडळी आहेत.
नंतर बासष्ट किलो Arya Pawar red, Kashish Shaikh blue.
सन्माननीय Lokhande sir, Amol Narale sir. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. जबरदस्त रेड अटॅक बघू शकतो आपण. पंचांचा निर्णय. ही मॅटवरची कुस्ती आहे, नियमानं वेळेनं बांधलेली कुस्ती. ह्या कुस्ती स्पर्धा कैलासवासी महाराष्ट्र केसरी संजयदादा पाटील कुस्ती संकुलन, त्याचबरोबर खाशाबादाजी शिंदे कुस्ती संकुलन सैदापूर या ठिकाणी संपन्न होत आहेत. जबरदस्त पंचांचा निर्णय आणि रेड कास्ट्यूम परिधान केलेली महिला पैलवान आत्ताच्या कुस्तीमध्ये विजयी झालेली आहे.
बासष्ट किलो Arya Pawar red, Kashish Shaikh blue.